नमस्कार, तर आज आपण डाळ पालक कशी बनवायची हे शिकणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य खालीलप्रमाणे आहे. त्यासाठी आपल्याला लागेल तूर डाळ एक वाटी, त्यानंतर पालक, टोमॅटो दोन, कांदा एक, लसूण, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, जिरे, मोहरी, आपला घरगुती जो गरम मसाला असेल तो आणि चवीपुरतं मीठ. चला मग आपण सगळं साहित्य जे मी सांगितले ते चिरून घेऊयात. हा आहे पालक जो मी कट करून घेतला आहे बारीक. त्यानंतर आहे हा कांदा, तो पण मी बारीक कट करून घेतला आहे. दोन टोमॅटो घ्यायचेत आणि त्यानंतर लसूण आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. चला तर मग, आणि ही तुरीची डाळ जी शिजवून घेतली आहे मी आणि शिजवताना त्यात हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकला आहे. चला मग कढई ठेवूया गॅसवर आणि त्यात दोन टेबलस्पून तेल टाकूयात. चला मग तेल गरम होईपर्यंत आपण मसाले काढून घेऊयात. त्यासाठी घेते मी इथे दोन टेबलस्पून तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर घेतली मी इथे हळद, थोडीशी चवीनुसार. हळद कमी जास्त म्हणजे तुमच्या आवडीनुसार घ्या. त्यानंतर मी इथे घेते थोडासा घरगुती गरम मसाला. त्यानंतर मी घेतलं इथे जिरे, मोहरी आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आपण फोडणीसाठी तयार. तेल गरम झालं आहे, त्यात मी टाकले जिरे मोहरी. त्याच्यानंतर जिरे मोहरी थोडीशी तडतडली छानपैकी की त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे छान असा लसूण जो मी बारीक कट करून घेतलेला आहे. लसूण छान लाल होईपर्यंत चांगला परतवून घ्या. लसूण लाल होईपर्यंत चांगला परतवून घ्या. चांगला लसूण परतल्यानंतर त्याचा छान असा वास येईल. तसा वास आल्यानंतर त्यानंतर त्यामध्ये आपण टाकूयात बारीक चिरलेला हा कांदा. कांदा छान लाल होईपर्यंत त्याला चांगला परतवा. चांगला परतवला तर त्याची एक चांगली चव त्यावर डाळ पालक जे आपण बनवत आहोत त्यामध्ये उतरेल. चांगला तो हलवत राहा जोपर्यंत की तो लाल असा चांगला परतत नाही तोपर्यंत. चांगला परतला कांदा की नंतर त्यामध्ये आपण ॲड करूयात हा टोमॅ बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो चांगला तेलामध्ये विरघळेपर्यंत बारीक होईपर्यंत असा परतवू परतवून घेऊयात. टोमॅटो जर लवकर बारीक म्हणजे तुम्हाला होऊ द्यायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर असं मीठही टाकू शकता, त्यामुळे की तो लवकर बारीक होईल आणि एकदम वितळला जाईल तेलामध्ये. हे आपण सर्व लो फ्लेमवरती छान टोमॅटो वितळेपर्यंत छान असं बारीक करून घेऊयात. थोडंसं हे बारीक होण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं ना लवकर टोमॅटो त्यामध्ये विरघळतो. तर डाळ पालक ही अशी गोष्ट आहे की ती खूप म्हणजे खूप हेल्दी आहे, लहान मुलांसाठी तुम्ही अशी बनवू शकता, अगदी कमी तिखट टाकूनही. टोमॅटो छान वितळला आहे, नंतर त्यामध्ये आपण सगळे मसाले टाकूयात. लाल तिखट जे की हळद आपण घेतली होती आणि थोडासा मसाला, ते चांगलं छान असं तेल सुटेपर्यंत आपण ते चांगलं छानपैकी परतवून घेऊयात. छान असं परतलं ते की नंतर त्यामध्ये आपण टाकूयात हा मस्तपैकी बारीक चिरलेला पालक. पालक छान तेलामध्ये बारीक सगळे मसाले त्याला लागले पाहिजेत जे की आपण टाकलेले त्यामध्ये. तो छानपैकी असा हलवून घेऊयात.
आता हा पालक छान मसाले त्याला सगळं असे छान लागले पाहिजेत आणि हे अगदी लो फ्लेमवरती करा तुम्ही, कारण जर फ्लेम तुम्ही हाय ठेवला तर ते करपण्याची शक्यता असते. तर हा पालक मी छान असा परतवून घेते सगळ्या मसाल्यांमध्ये एकदम लो फ्लेमवरती. तर हा असा हेल्दी पालक तुम्ही लहान मुलांसाठी बनवू शकतात, कारण पालक तर हा हेल्दी असतोच आणि शक्यतो लहान मुलांना तो आवडत नाही, तेही म्हणजे लहान मुलंही हे खूप आवडीने खातील. तर पालक हा छान तेलामध्ये परतवल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत शिजवलेली तुरीची डाळ. आता आपण यामध्ये टाकणार आहोत, तेल छान सुटलं आहे मसाल्याला, तेल सुटलं की छान अशी तुरीची डाळ आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि छानपैकी असं मिक्स करून घ्या. सगळं एकत्र झालं पाहिजे, सगळे मसाले, जो की आपण बारीक चिरून टाकलेला आहे पालक तो तो कंटिन्युअसली त्याला हलवत राहा जोपर्यंत ते मसाले एकत्र होत नाहीत. आणि छान ह्याला छान अशी एक उकळी आणून द्या. उकळी आल्यानंतर मी चवीनुसार थोडंसं वरून मीठ टाकले आहे, तुम्ही पण टाकू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा अजून नवीन रेसिपीज बघण्यासाठी. धन्यवाद.